तुळजापूर येथे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त धाराशिव जिल्ह्याचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर व धाराशिव कळंब मतदारसंघाचे आमदार कैलासदादा पाटील यांच्या हस्ते महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून जयंती साजरी करण्यात आली. यावेळी ऋषिकेश भैया मगर, ॲडव्होकेट रामचंद्र ढवळे, संजय नाना शितोळे, श्याम पवार, राहुल खपले, विकास हावळे, सुधीर कदम, अजय बागडे नळदुर्ग, ब्रह्मानंद माने, नवनाथ सुरते सुरतगाव, सीताराम जाधव, यशपाल शिरसाट, सुशांत रोकडे, अविनाश रोकडे, आप्पा सोनवणे, संचिनाथ बनसोडे, रवी ढवळे, सुरेश कोकरे, चिन्मय मगर, नारायण जानराव, महेश कांबळे, बाबासाहेब जाधव, उमेश पांडागळे, आनंद फुलसुंदर, दिनकर पवार, युसुफ शेख, स्वप्नील शितोळे, उमेश सिद्धगणेश, प्रज्ञाताई गायकवाड यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन ऋषीभैया मगर, ॲडव्होकेट रामचंद्र ढवळे, संजय नाना शितोळे यांनी केले होते. प्रतिनिधी रुपेश डोलारे, तुळजापूर, धाराशिव.
ऋषीबाई आम्ही खाली बसलो होतो आणि ऋषीबाई म्हणले जरा थोडं पावसामुळं आमचा कार्यक्रम थोडा विस्कळीत झाला. भैया मी गर्दीचा दर्दी नाही, मी माझ्या एका कार्यकर्त्यासाठी सुद्धा तिथं जायची माझी मानसिकता नाही. ती तर भरपूर आहे. आणि भैया आपल्याला गर्दी दाखवायची काय गरज आहे? आपल्याला मताची गर्दी आता झालेला वर्षातून निवडणुकी झाली की त्याला दाखवली काय गर्दी दाखवायची. त्यामुळे आपल्याला गर्दी दाखवायची गरज बिलकुल नाही. आपल्याला दर्दी माणसाची आवश्यकता आहे. आणि बिलकुल असं काही समजू नका की गर्दी असेल तिकडं. तर मोदीच्या सभेला किती गर्दी झाली ती बघितलीच होती की आपण. सभा मोदीची चर्चा कोणाची? बास झालं तर काय करायचं आपल्याला? ती उगाच घडत नसते, एका दिवसात नाही घडलंय. ओमराजे काल आला आणि आज लोकांना वाटलं की नाही नाही लय चांगलं, लगेच एका दिवसात नाही घडलं. मी पाच वर्ष तुमचा खासदार म्हणून ह्या भागात सातत्यानं काम केलं, तुमच्यासाठी दिवस रात्र मेहनत घेतली, तुमच्यासाठी कायम संपर्कात राहिलो. आणि सगळ्यात महत्वाचं, मी असन कैलास दादा असेल, आता तर पुढाऱ्यानं भाषण करावं का नाही अशी परिस्थिती आहे. चाळीस चाळीस वर्ष एका पक्षात असलेली माणसं टुनकून उडी हाणून दुसऱ्या पक्षात जाते, तर नाव काय देते? मला विकास करायचा आहे. आगा विकास तुझा.
अरे चाळीस वर्ष त्याच पक्षात होता की तूच मंत्री होता, सगळं तुझं, मग तुला कुणी अडविलं तेव्हा विकास करायला? आता का जायचं तिकडं? विकास फिकास सगळं झूट आहे. स्वतःच्या आर्थिक स्वार्थासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी फक्त ही माणसं पक्ष बदलले. अरे आम्ही तुमच्यापेक्षा कितीतरी लाख पटीनं बरं बरे, पैशाची ताकद आमची तुमच्या बरोबर नसल, पण मनाची श्रीमंती आमची इतकी आहे आणि स्वाभिमान इतका आहे की ज्या पक्षानं आम्हाला आमदार केलं, खासदार केलं, त्यांच्याशी कुठेही गद्दारी न करता, ज्या मतदाराने आम्हाला मतदान टाकलं त्याच्या मताशी बेमानी न करता आम्ही प्रामाणिकपणे संघर्षात, संकटाच्या काळात सुद्धा त्याच पक्षाबरोबर इमानदारीने उभा आहेत. त्यामुळे तुमची ना आमची श्रीमंती मोजून जमणार नाही. मला तुम्हाला सगळ्याला विचारायचंय, औरंगजेब बऱ्याच भागावर त्याचं राज्य होतं, पण औरंगजेबाचा इतिहास सांगते का हो कोण? का इतिहास कुणाचा सांगितला जातंय? छत्रपती शिवाजी महाराजांचा. औरंगजेबाचा सांगत नाहीत इतिहास, सांगतच नाहीत, काय सांगणार आहेत? छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास का सांगतेत? वयाच्या सोळाव्या वर्षी महाराजांनी रायरेश्वरावर शपथ घेतली की स्वराज्य स्थापन करू, आणि ती शपथ घेऊन महाराज थांबले नाहीत, त्याच्यासाठी पूर्ण आयुष्य त्या ठिकाणी खर्ची घातलं, संघर्ष केला आणि स्वराज्याची निर्मिती केली. मला विचारायचंय तुम्हाला, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला, महाराज राजे झाले. महाराजांच्या काळात कुठल्या निवडणुका नव्हत्या बांधवांनो, तरी छत्रपती शिवाजी महाराजांचं आज्ञापत्र काढा, काय लिहिलंय त्याच्यात? आपण राज्य करत असताना सैनिकांना त्यांनी तंबी दिली की शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला सुद्धा हात लागता कामा. तुम्हाला काही लागत असेल खायला तर तुम्ही स्वतःचे पैसे, राज्य पैसे खर्च करेल ते आणून तुम्ही खा, पण शेतकऱ्याच्या रयतेच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी त्याच्या भाजीच्या देठालाही धक्का लागता कामा नये. हा विचार छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळेस मांडला. ही भावना होती त्याच्या पाठीमागची, आणि म्हणून महाराजांचा इतिहास सांगितला जातो. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संघर्ष आपण समोर ठेवतो का? कारण या देशात ज्याच्यावर हा देश चालतो, ज्याच्या माध्यमातून ही लोकशाही टिकली, ज्याच्या माध्यमातून हे सगळं घडतंय की लोकांच्या मतातनं त्या ठिकाणी राजाची निवड होती, ती लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी आणली आणि त्याच्यावरच आज आपण जिवंत आहेत, त्याच्यावरच आपला देश चालू आहे. म्हणून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं त्या ठिकाणी आवर्जून नाव घेतो. ही माणसं महान होती, थोर होती. महात्मा ज्योतिबा फुलेंची आज आपण जयंती, आज दुर्दैवानं आपण जातीच्या भिंतीत त्यांना कैद केलंय, आपण वाटून घेतलंय. पण माझं असं म्हणणं आहे की महापुरुषांना जातीमध्ये वाटण्यापेक्षा महापुरुषांचे विचार आपण वाटून घ्यावे, विचार त्या ठिकाणी समजून घ्यावे आणि त्याची अंमलबजावणी आपल्या जीवनात करावी.